अंमली पदार्थ विरोधी पथकानं पनवेलमधील आजिवली गावाजवळ सापळा रचत दोन संशयित आरोपींना अटक केली आहे. आरोपी आपल्या गाडीतून तब्बल 34 किलो गांजा हा विक्रीसाठी घेऊन जात होते. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचत 6,88,000 किमतीचा गांजा हा जप्त केला असून यामध्ये दोन्हीही आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणात पोलीस अधिक तपास करीत आहेत.
मागील आठवड्यामध्ये पनवेल परिसरामध्ये गुन्हे शाखेने अंमली पदार्थाच्या 2-3 कारवाया केलेल्या आहेत. शासनाचे जे धोरण आहे ड्रग फ्री महाराष्ट्र, त्या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, सहपोलीस आयुक्त एनपुरे सर आणि गुन्हे शाखेचे अपर पोलीस आयुक्त साकोरे साहेब, DCP crime Amit Kale साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ड्रग्स अंमली पदार्थाविरुद्ध मॅक्झिमम कारवाई करत आहोत. पोलीस स्टेशन्सही करत आहेत, गुन्हे शाखाही करत आहे. मागच्या आठवड्यामध्ये एका इन्फॉर्मेशनवर 4 तारखेला मोहम्मद वसीम मोहम्मद शफीक नावाच्या एका आरोपीकडून 61 किलो 200 ग्रॅम असा 12,24,000चा गांजा जप्त केलेला आहे. त्याच्यावर NDPS ॲक्टखाली गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे 7 तारखेला आणखी 2 आरोपीकडून 34 किलो 400 ग्रॅम गांजा आजिवली या गावाजवळ 2 आरोपींच्या ताब्यातून हस्तगत केलेला आहे. त्याची किंमत 6,88,000 रुपये आहे. ड्रग्सच्या बाबत मान्य आयुक्तांचं झिरो टॉलरन्सचं धोरण आहे आणि त्यानुसार NAVI MUMBAI police प्रयत्नशील आहे. पोलिसांतर्फे युवा पिढीला आमचं आवाहन आहे की say no to drugs, say yes to life, keep away from drugs. Thank you.
हे जे दोन्ही टोळी होते, जे दोन्ही आहेत, ते एकत्र काम करत ते वेगवेगळे होते सर?
नाही, हे वेगवेगळे गुन्हे आहेत. या व्यतिरिक्तही अन्य ठिकाणी रबाळे पोलीस स्टेशनला एक नायजेरियन नॅशनलला रबाळे पोलीस स्टेशननी कोम्बिंग दरम्यान तो मिळून आला. ऑन इन्फॉर्मेशन त्याला कोम्बिंग दरम्यान अरेस्ट केलेले आहे. त्याच्याकडून मेफेड्रॉन हे ड्रग जप्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे पनवेलला एक मेफेड्रॉनची कारवाई आमचे अँटी नार्कोटिक सेलचे सिनियर PI Neeraj Chaudhari आणि त्यांच्या पथकाने केलेली आहे आणि त्यातले जे जिथून सोर्स झालेले आहे ते आम्ही त्याचा शोध घेत आहोत.
हे जे दोन पनवेलचे आरोपी आहेत, त्यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी पहिल्यापासून आहे सर?
नाही, आता त्या आरोपींचे जुने गुन्हे त्यांच्यावर आहेत का नाही याचीही तपासणी चालू आहे, परंतु त्या गुन्ह्याचा अजून तपास चालू आहे. पुढचे वॉन्टेड काही आरोपीचे धागेदोरे आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या आरोपींचे नावं आणि त्यांची माहिती डिस्क्लोज करत नाही.